नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जुन्या घराचं साहित्य वापरून नवीन घराची बांधकाम आपण कसं करू शकतो. तर या प्रोजेक्ट जो केलेला आहे आम्ही, या प्रोजेक्टची तुम्हाला step by step on site construction process कशी झालेली आहे त्या रिलेटेडचे सुद्धा व्हिडिओ अपलोड होणार आहेत. जर ते व्हिडिओसुद्धा या व्हिडिओमध्ये ॲड केला असते तर हा व्हिडिओ खूपच मोठा झाला असता. सो त्यामुळे या प्रोजेक्टचे व्हिडिओज आहेत हे पार्ट वाईज डिवाईड केलेले आहेत, ते सर्व पार्ट तुम्ही वॉच करा. तर आजच्या या पार्टमध्ये आपण बघणार आहोत की जुन्या घरातील असं कोणतं साहित्य आहे जे आम्ही या प्रोजेक्टमध्ये यूज केलेलं आहे आणि त्याचबरोबर क्लायंटची रिक्वायरमेंट काय होती हे सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला आमच्याकडून 2D किंवा 3D design किंवा घर बांधकाम करून हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. तर हे जे क्लायंट आहेत, हे क्लायंट होते ते हे शेतकरी आहेत, त्याचबरोबर शिक्षक पण आहेत. पण त्यांची शेतीमध्ये जास्त आवड असल्यामुळे त्यांचं शेतीचं उत्पन्न पण जास्त आहे. सो त्यामुळे कसं होतं की त्यांची मेन एक रिक्वायरमेंट होती की त्यांना जनावरांसाठी गोठा हा या घरामध्येच हवा होता, नवीन घरामध्ये. त्याचबरोबर शेतीच्या अवजारे खूप असतात तर ती ठेवण्यासाठी त्यांना स्पेस हवा होता. धान्य ठेवण्यासाठी सेपरेट रूम हवी होती. त्याचबरोबर यांचा ट्रॅक्टर ट्रॉली पण होती, ती लावण्यासाठी पार्किंग व्यवस्थित. त्याचबरोबर यांची फोर व्हीलर कार पण होती, त्याच्यासाठी सुद्धा पार्किंग. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची एक अशी रिक्वायरमेंट होती, कारण घर आहे ते दोन्ही बाजूला दुसऱ्यांची जागा होती. सो ह्यांना मागच्या जागेमध्ये जाण्यासाठी यांचा स्वतःचा रोड पाहिजे होता. तो रोड ह्यांना घराच्या खालून हवा होता, कारण बॅक साईडला यांची शेती होती. सो त्या टाईपमध्येच आम्ही हा प्लॅन डिझाईन केला होता आणि त्यांच्यासाठी एक 3 BHKची त्यांची रिक्वायरमेंट होती वरती. सो त्या पद्धतीनंच आम्ही हा प्लॅन डिझाईन केला. तर हे जे जुनं घर होतं आणि हे करत असताना त्यांची अशी एक रिक्वायरमेंट होती की हे घराचं जे डिझाईन आहे हे अगदी शेतकऱ्याचं घर शोभलं पाहिजे, म्हणजे ट्रॅडिशनल प्लस मॉडर्न थीम आहे ती ह्यामध्ये मिक्स करून त्यांना हे असं घर बांधायचं होतं, जे की पूर्ण इतरांच्यापेक्षा थोडं युनिक दिसेल. सो त्यासाठी आणि पैशाची सुद्धा बचत झाली पाहिजे, हा एक त्यांचा मेन पॉईंट होता. तर त्यामध्ये काय केलं की आम्ही जुन्या घराचं जे मटेरियल होतं ते सुद्धा आम्ही यामध्ये यूज केलं. तर ते कोणतं मटेरियल होतं की त्यांचं जुनं घर होतं, त्यामध्ये समोरचं जे बांधकाम होतं ते पूर्वीच्या दगडी बांधकाममध्ये होतं, जो की घडीव दगड असं आपण म्हणतो, चारी बाजूने कोपरे वगैरे व्यवस्थित होतं. तर ते दगडे आहेत ते आम्ही या प्रोजेक्टसाठी यूज केले. त्याचबरोबर जी चौकट होती ती सुद्धा चांगल्या क्वालिटीची होती. सो ती चौकट आत्ता जर विकत घ्यायची म्हटली तर जवळपास 25-30 हजार रुपयेपर्यंतचा खर्च येऊ शकतो. तर त्या चौकटीलाच मॉडिफाय करून आम्ही रियूज केले. त्याचबरोबर यांची जी वरती कौले होते, कौलारू घर होतं जुनं, तर ते कौलारू घरमध्ये ते सांगत होते की 35 वर्षामध्ये जवळपास 3 ते 4 जे कौलं होती ती फुटली होती. म्हणजे 35 वर्षामध्ये 3-4 कौलं फुटणे म्हणजे हा मेंटेनन्स काहीच नसल्यासारखा आहे. म्हणजे एवढी त्या कौलारूची क्वालिटी आहे ती चांगली होती. सो आम्ही हा डिसिजन केला की ही कौलेसुद्धा रियूज करायचीच आहे. त्याचबरोबर जी लाकडी जे काम होतं ते लाकडी काममध्ये 35 वर्षामध्ये एकही लाकडाला कीड वगैरे काही लागली नव्हती. सो ती लाकडेसुद्धा आम्ही परत रियूज केली. तर ती कशा टाईपमध्ये यूज केली त्या रिलेटेडचे व्हिडिओज आहेत ते अपलोड होणारच आहेत. आणि हे जे घर होतं, आत्ता कसं की सिमेंट वाळूमध्ये आपण वीट बांधकाम करतो, तर पूर्वी कसं चिखलामध्ये वीट बांधकाम केलं जात होतं. त्यामुळे चिखलामध्ये वीट बांधकाम असल्यामुळे कसं झालं की त्याचे वीट आहेत त्या व्यवस्थित निघाल्या. विटेची साईज आहे ती थोडी वेगळी होती, पण ती आम्ही बेसमेंटमध्ये वीट पण ती यूज केली आणि त्याला ऑफसेट वगैरे क्रिएट करून प्रॉपर ते मॅच करून घेतलं. तर ही प्रोसेस आहे ती कशी केलेली आहे, इवन फाउंडेशन टू पोझिशनपर्यंत जे वर्क आहे, फिनिशिंग वर्क किंवा हे जे मटेरियल युनिक मटेरियल आहे हे कसं यूज केलं आम्ही, या रिलेटेडचे डिटेल व्हिडिओज आहेत ते पार्ट वाईज आता पुढे अपलोड होतील. सो त्यासाठी हे जे व्हिडिओज येणार आहेत हे व्हिडिओ तुम्ही नक्की वॉच करा आणि जर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.